मुंबईतल्या नालेसफाईसाठी आणि जे काही अशा ज्या अदृश्य झालेल्या नद्या आहेत मिठी नदीसारखी, त्या नद्यांमधून जो गाळ काढला जातो त्या गाळ काढण्याच्या प्रक्रियेवर महानगरपालिकेतले प्रशासकीय अधिकारी आणि या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपल्या तालावर नाचवणारे मागच्या पंचवीस वर्षापासून त्यांच्या डोक्यावर बसलेले सत्ताधारी आणि या सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीनं या गाळ उपशातून जो माल मलिदा खाल्लाय त्याच्यावर मागच्या दोन दिवसांपासून जो सिने अभिनेता आहे dinomorea, त्याची जी चौकशी चालवली आहे ई ओ डब्ल्यूनं, खरं तर या सगळ्या घटनाक्रमात म्हणजे आपण ह्या गाळ उपशाबद्दल जे आता मत मांडलं ती जी प्रक्रिया आहे ती संशयास्पद आहे, तिथे मोठा घोटाळा झालेला आहे आणि त्याची चौकशी व्हावी यासाठी एक एस आय टी स्थापन केली गेली होती ज्या वेळेला eknath shinde मुख्यमंत्री होते आणि शिंदेंनी जी एस आय टी स्थापन केली आहे त्यांनी जो काही तपास केला आहे त्या तपासानुसार आता या गाळ उपशातला जो काय माल मलिदा बाहेर येतोय त्यात अडकलेले एकूण सोळा जण जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. हा सगळा जो काही प्रकार आहे तो नेमका कसा घडतो, हा भ्रष्टाचार कसा घडला, अगदी दैनिक लोकमतनं पहिल्या पानावर छापून जी स्टोरी केली होती की स्टिंग ऑपरेशन करून, जे ते ताजं आहे की कशा पद्धतीनं आता जे चालू आहे नालेसफाईचं काम ते कसं चालतं, म्हणजे नसलेल्या गोष्टी अस्तित्वात असल्याचं कसं दाखवलं जातं, जिओ टॅगिंग केलेले फोटो कुठे काढायचे असतात आणि मग ते वापरून कसे ब बिलं सादर केली जातात आणि ते कसे त्या बिलांची वसुली करतात, हे सगळं आपण वाचलं असेल. पण हा जो काही घोटाळा आहे तो किमान पंचवीस वर्ष नाही, किमान वीस वर्ष, आणि त्याबद्दल ज्यांनी अगदी सविस्तर अशी काल एक पत्रकार परिषद घेतली ते भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी तर पंधरा वर्षाचाच घोटाळा तुम्ही मोजा आणि त्यावर नीटसा तपास करून यात दोषी कोण आहेत हे शोधा असं म्हटलेलं आहे. प्रसाद लाड नेमकं काय बोललेत ते त्यांच्या पत्रकार परिषदेतल्या काही प्रमुख मुद्द्यांवर आपण नजर टाकून समजून घेऊया.
कोविडच्या भ्रष्टाचारानंतर जर कुठला मोठा भ्रष्टाचार जर ओपन झाला असेल तर तो मिठी नदीच्या गाळाचा कॉन्ट्रॅक्टचा घोटाळा आहे, ज्यामध्ये दोन हजार चोवीस साली विधान परिषदेत मिठी नदीच्या गाळाबद्दल मी प्रश्न उपस्थित केला. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरची अनियमितता, सी बी सी नॉर्मप्रमाणे काम न करणं, ज्या पद्धतीमध्ये कॉन्ट्रॅक्ट दिले गेले त्या कॉन्ट्रॅक्टसमोर प्रश्नचिन्ह उभं राहणं, जे कॉन्ट्रॅक्टर होते ते त्यांच्या कामाचा तो त्यांना अनुभव नसताना दिलेली कामं, या व्यतिरिक्त ज्या पद्धतीमध्ये कॉन्ट्रॅक्टची व्याप्ती होती ह्याबद्दल मी विधान परिषदेत आवाज उठवला आणि तेव्हाचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेंनी त्यावरती एस आय टी नेमण्याचं आश्वासित केलं आणि एस आय टी नेमली गेली. बऱ्याच पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारला एस आय टीचं काय झालं, पण खऱ्या अर्थाने एस आय टी फार मागून काम करत असतं. सहा महिने आठ महिने त्याचा तपास करतं, अभ्यास करतं, ट्रेल काढतं आणि त्याच्यानंतर खऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला त्याची व्याप्ती नंतर माहीत पडायला लागते. तशाच पद्धती त्याच्या एस आय टीची व्याप्ती आता लोकांना माहीत पडायला लागली, ज्यामध्ये आतापर्यंत माझ्याकडे जे एफ आय आर आलेलं आहे त्यामध्ये जवळजवळ सोळा लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी काही सरकारी कर्मचारी आहेत, महापालिकेचे कर्मचारी आहेत, काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, पाच कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि काही लोक ही ह्या कामामधले दलाल आहेत आणि काही लोकांची चौकशी सुरू आहे. खरी तर ही चौकशी फक्त दोनच वर्षाची केली गेली, परंतु माझी मागणी या चौकशीची जवळजवळ पंधरा वर्षाची, कारण सातत्याने उबाठा शिवसेनेची सत्ता असलेल्या महापालिकेमधला भ्रष्टाचार बाहेर काढणं हे खरं काम आहे. ज्या पद्धतीमध्ये एक छोटं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर दोन वर्षामध्ये पासष्ट कोटीचा घोटाळा काढला गेला आहे. मला वाटतं जर पंधरा वर्षाचा जर घोटाळा बाहेर पडला तर हा पासष्ट कोटी रुपयाचा घोटाळा फक्त साडेसहा टक्क्याचा होईल आणि या घोटाळ्याची व्याप्ती जवळजवळ बाराशे ते तेराशे कोटीच्या घरात आहे. त्यामुळे एक उदाहरणार्थ द्यायचं झालं तर दोन वर्षामध्ये, एका वर्षामध्ये यांचं म्हणणं आहे अडीचशे ते तीनशे कोटी रुपये आम्ही खर्च करतो आणि अडीचशे ते तीनशे कोटी रुपयामध्ये आम्ही दीड लाख टन ते दोन लाख टन गाळ काढतो. माझी या सरकारी बाबूना किंवा कॉन्ट्रॅक्टरना किंवा जे कॉन्ट्रॅक्ट दिलंय त्यांना माझी एकच विनंती विचारण्याची होती की जर तुम्ही दोन लाख टन कचरा काढलाय तर दोन वर्षात चार लाख टन झाला, पंधरा वर्षात तो तीस लाख टन झाला. तीस लाख टनमध्ये एक नवी छोटी मुंबई उभी राहू शकली असती याची मला खात्री आहे. त्यामुळे तो कचरा कुठे टाकला तर कचरा टाकलेला जे ठिकाण दाखवतायत त्या ठिकाणी आता टोलेजंग इमारती उभ्या राहिले. त्यामुळे कचरा टाकलेलं ठिकाणच मुळी चुकीचं टाकलं गेलंय. त्याच्यामध्ये कचरा टाकताना तिथे ज्या ठिकाणी सरकारी जमिनीवर तुम्ही कचरा टाकताय त्याची तुम्हाला रॉयल्टी भरावी लागते. त्या रॉयल्टी भरलेले कुठल्याही रिसीट यांच्याकडे नाही आहेत. ज्या ट्रकमधनं दीड लाख टन कचरा गेला त्या ट्रकचे नंबर नाही आहेत. जे नंबर दिले गेले आहेत ते मोटरसायकल, रिक्षा, स्कूटर अशा प्रकारचे नंबर दिले गेले आहेत आणि ज्याचा जीपीएस ट्रॅकिंग नाही आहे. त्यानंतर ज्या वजन काट्यावरती हे वजन करायला पाहिजे होतं, कालच एका मराठी वृत्तपत्राने परवाच्या दिवशी एक बातमी लावली ज्यामध्ये याची मोडस ऑफ ऑपरेंटी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली गेली. परंतु हे सातत्याने मागचे चार वर्ष मी ओरडतोय की यामध्ये वजन काट्यावरती जो माल टाकला जातो ह्या मुंबईमधल्या बिल्डरांचं डेब्रिज हे तिकडे टाकलं जातं आणि एकाच ठिकाणून दोन दोन ठिकाणचे पैसे उचलले जातात आणि ज्याला हा गाळ टाकला जातो त्याच्याकडनं पैसे घेतले जातात. एवढं मोठं हे रॅकेट आहे.
त्यानंतर बायोमायनिंगच्या नावाखाली पैसे काढले गेले. बायोमायनिंग म्हणजे काय? ते एक बायो केमिकल पदार्थ येतो जो मिठी नदीत टाकला, त्याच्या अमिबानी तिकडचा गाळ खाल्ला, त्याचा कचरा खाल्ला आणि क्लीन झालं. त्याचे पॅरामीटर नाहीत, त्याचे पॅरामीटरचे कुठलेही की एरियाज नाहीत. त्यामुळे बायोमायनिंग कोणी केलं, का केलं, कशासाठी केलं याची कुठलीही व्याप्ती कोणालाही माहीत नाही. अशा प्रकारचा हा हे हे सगळं प्रकरण आहे. आणि प्रत्येक वेळेला आपण जर पाहिलं असेल तर प्रत्येक मिठी नदीच्या कॉन्ट्रॅक्टच्या आधी एक नवीन टेक्नॉलॉजी आणण्याचं काम केलं जातं, ज्यामध्ये सांगितलं जातं की जर्मनीमधनं, इटलीमधनं, फ्रान्समधनं, स्पेनमधनं आम्ही टेक्नॉलॉजी आणली. आणि उदाहरणार्थ एखादी टेक्नॉलॉजी जर शंभर रुपयाची असेल तर त्याच टेक्नॉलॉजीला भाड्याने घेऊन त्याला दोन हजार रुपये देण्याचं काम केलं जातं. आणि ती टेक्नॉलॉजी आणत असताना त्याच्या स्पेसिफिकेशनच्या चार टेक्नॉलॉजी असतील तर त्यांना अलाव केलं जात नाही, स्पेसिफिक एकाच कंपनीला टेक्नॉलॉजी दिली जाते, ज्या माध्यमातून ह्यांचे जे दलाल आहेत, ह्या दलाल आणि दलालांच्या कंपन्या जर आपण पाहायला गेलं तर स्पेको, स्कायवे, तनिषा, त्रिदेव, एम बी ब्रदर्स या ठराविक कंपन्यांनाही सातत्याने दहा बारा वर्षात कामं दिली गेली आहेत. या कंपन्यांचा संबंध भूपेंद्र राजपुरोहित यांच्याशी देखील आहे, त्यामुळे स्पर्धा कुठल्या प्रकारची होऊ नये हा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि माझा आता स्पष्टपणे सरळ आरोप आहे, याच्यापैकी बऱ्याचशा ज्या कंपन्या आहेत ह्या कधी निर्माण झाल्या, या कंपन्या काम करणारा केतन कदम किंवा भूपेंद्र पुरोहित किंवा इतर जी मंडळी आहे, ही मंडळी कधी कॉन्ट्रॅक्टर झाली तर ती कॉन्ट्रॅक्टर झाली दोन हजार एकोणीस मध्ये, ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि ज्या वेळेला uddhav thackeray मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर dinomorea नावाचा सो कॉल्ड स्वतःला फिल्म स्टार म्हणतो, जो फिल्म मी तर कधी त्याचे पिक्चर कुठले पाहिले नाही आहेत, परंतु so called film star agent ज्याचे संबंध कोणाशी आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्याच्या माध्यमातून ही सगळी कॉन्ट्रॅक्ट दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस तेवीस पर्यंत दिली गेली. आणि ह्या पद्धतीमधला हा भ्रष्टाचार हा छोटा मोठा भ्रष्टाचार नसून हा किमान बाराशे ते तेराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. तीन दिवसापूर्वी मी माननीय पोलीस आयुक्त मुंबई श्री देवेंद्र भारतीजी यांना भेटलो, त्यानंतर पोलीस उपायुक्त संग्राम निशारदान याची भेट घेतली आणि पाचशे पानाचे कागदपत्र मी त्यांना दिले. त्या पाचशे पानाच्या कागदपत्राचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर त्याचा पेन ड्राईव्ह तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. हा पेन ड्राईव्ह बॉम्ब आहे. आपण जर त्याचा खऱ्या अर्थाने जर अभ्यास केला तर तो पेन ड्राईव्ह बॉम्ब आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट कशा पद्धतीत उचललं गेलं, त्या कॉन्ट्रॅक्टच्या मागे स्पेसिफिक टेक्नॉलॉजी कुठली वापरली गेली, त्या स्पेसिफिक टेक्नॉलॉजीचे खोटे पेपर कसे काढले गेले, त्याच्यामध्ये कोण अधिकारी होते, दिनो मोरियाचा रोल काय, त्याच्या भावाचा रोल काय, या कॉन्ट्रॅक्टरचे आणि त्यांचे संबंध काय, आणि मिठी नदीचा गाळ हा कुर्ल्यातून निघून माहीमपर्यंत येतो, पण तो बांद्र्यात कुठपर्यंत कोणाच्या पायरीपर्यंत जातोय याचा देखील तपास करणं आता गरजेचं झालंय. त्यामुळे या मिठी नदीच्या गाळामध्ये असलेला कचरा, चिखल, उंदीर, माती हे सगळं खाण्याचं काम या राज्यकर्त्यांनी, कॉन्ट्रॅक्टरनी, सो कॉल्ड फिल्म स्टार्सनी आणि या सर्व मंडळींनी केलेलं आहे. याची निपक्षपात चौकशी झाली पाहिजे. या संबंधित मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र दिलं. या या बाबतीत मी माननीय पोलीस आयुक्तांना पत्र दिलंय की ही चौकशी ही दोन वर्षाची न ठेवता ही चौकशी किमान बारा ते पंधरा वर्षाची करावी, जेणेकरून या मुंबईकरांचा, मराठी माणसाचा जो मुंबईमध्ये स्लममध्ये, चाळीमध्ये आणि ज्या ठिकाणून मिठी नदी जाते त्या आजूबाजूच्या परिसरात राहतो, त्याचे हाल पुन्हा एकदा सव्वीस जुलैला जसे झाले होते तसे न व्हावे. या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा मुद्दा मी या चौकशीमध्ये काढला होता, त्याची देखील चौकशी अंती काही गोष्टी निष्पन्न झाल्या आहेत. ज्या वेळेला सव्वीस जुलैचा फार मोठा फ्लड आला होता, परंतु ते झाल्यानंतर तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी मुंबई महापालिकेच्या मिठी नदीच्या संरक्षण भिंतीसाठी चौदाशे कोटी रुपयाचा पंतप्रधान विशेष निधी दिला होता. मला वाटतं की ती मुंबई मिठी नदीमध्ये बांधलेली भिंत ही आपण शोधली पाहिजे. ती भिंत कुठे गेली हे देखील आपण पाहिलं पाहिजे आणि त्या भिंतीचं काय झालं हे देखील पोलिसांनी चौकशी केली पाहिजे, कारण आताच्या चौकशी अंती हे माहिती पडलंय की ती भिंतच मुळी आता तिथे नाहीये. या व्यतिरिक्त अनेक लाख उंदीर मारले असा देखील दावा त्यामध्ये केला गेला. म्हणजे चिखल खाल्ली, माती खाल्लं इथपर्यंत ठीक होतं, आता उंदीर देखील खाण्याचं काम या मंडळींनी केलंय. जवळजवळ एक लाख उंदीर मारल्याचा त्यांनी दावा केलाय आणि शंभर रुपये पर उंदीर प्रमाणे त्याच्यामध्येही कोटी रुपयाचा भ्रष्टाचार कोटी रुपयाचा झालाय. हा देखील मी आज आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दावा करतो. त्यामुळे या पत-, या, अ, संपूर्ण भ्रष्टाचाराची व्याप्ती ही राजकुमारापर्यंत जाते का? या भ्रष्टाचाराची व्याप्ती कोणाच्या तरी अजून राजकीय नेतृत्वापर्यंत जाते का? याचा देखील अभ्यास आपल्याला आता करावा लागेल. तुमच्या पत्रकारितेच्या विशेष असे जे तुमचे अनुभव आहेत त्या माध्यमातून मी दिलेल्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून तुम्ही अजून चौकशी कराल तर कदाचित माझ्यापेक्षा जास्त गोष्टी तुम्हाला देखील माहीत पडतील. आणि अशा प्रकारचा हा बाराशे कोटीचा सर्वसामान्य माणसाचा, मराठी माणसांचा, मुंबईकराचा पैसा खाणारे हे सो कॉल्ड दलाल, कॉन्ट्रॅक्टर आणि राजनीतिक यांना शिक्षाही झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे ईडीने देखील याचा गुन्हा दाखल केला आहे. येणाऱ्या मंगळवारी किंवा बुधवारी मी ईडीचे सहसंचालक यांना देखील मुंबईमध्ये भेटणार आहे आणि त्यानंतर त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याबरोबर पत्रकार परिषद घेऊन अजून काही घोटाळ्याचा बॉम्बस्फोट किंवा पेनड्राईव्ह स्फोट करता येतो काही मी आपल्याला दाखवेन.